LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली जत येथे आढावा बैठकीचे आयोजन, संजय तेली यांची माहिती. जत तालुक्यातील प्रत्येक गावातील विविध अडीअडचणी समजून घेण्यासाठी व त्या सोडविण्यासाठी जत तहसील येथील तलाठी हॉल या ठिकाणी प्रशासकीय सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीला जत तालुक्यातील सर्व सरपंच व पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन युवा नेते संजय तेली यांनी केले. जत तालुक्यातील पाणी प्रश्न, महसूल विभागातील अडचणी, अवैध धंदे, कृषी विभागाच्या विविध समस्या, बांधकाम विभागातील समस्या, पंचायत समितीच्या विविध विभागांचे प्रश्नांसह विविध विभागांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याकरिता प्रांत अधिकारी, तहसीलदार, अप्पर तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, कृषी अधिकाऱ्यासह विविध विभागातील अधिकाऱ्यांबरोबर बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे सर्व सरपंच व पदाधिकारी यांनी बैठकीला उपस्थित राहून आपल्या गावातील सामाजिक अडचणीबाबत चर्चा करण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन युवा नेते संजय तेली यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब नामद, भाजपा नेते प्रभाकर जाधव, आकाराम मासाळ, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, लक्ष्मण जग्गोंड, किरण पाटील, रेवाप्पा पट्टणशेट्टी, सोमनिंग बोरामणी, अनिल पाटील यांसह मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.